आज आपण बनवतोय मस्त टोमॅटो आमलेट. मस्तपैकी क्रिस्पी टोमॅटो आमलेट तयार झालेले आपले. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न असतो आपल्यापुढे. तर आज आपण बनवतोय टोमॅटो आमलेट. त्याच्यासाठी इथे आपण 2 टोमॅटो कापून घेतले, 2 कांदे कापून घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर कापून घेतली. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आपल्याला याच्यात. आणि नंतर इथे आपण हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे, ते टाकून घेऊया. नंतर याच्यात आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. नंतर 2 चमचे लाल चटणी आणि कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार. इथे आपण जिरा आणि ओवा अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. हे असं हातावर चोळून मग हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 1 चमचा आपल्याला धणेपूड टाकून घ्यायची आहे, याच्यावर टेस्ट खूप छान येते. आणि याच्यात आपल्याला आता पाणी टाकून सगळे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण, पाणी टाकून भिजवून घेऊया. अजून पाणी लागेल त्याला. तर इथे आपल्याला 3 ग्लास पाणी लागलेले आहे भिजवायला. हे बघा, 3 ग्लासमधलं थोडंसं उरलं आहे. तर आपल्याला इथे आता 10-15 मिनटं रवा छान भिजू द्यायचा आहे. नंतर मस्त आपण टोमॅटो आमलेट बनवूया. आता 10-15 मिनिटानंतर पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि आता बनवायला सुरुवात करू आपण. हे बघा, मस्त छान रवाही फुललेला आपला. आता इथे आपण तेल टाकून घेऊ आधी आणि पसरून घ्यायचं. तवा आपण तापून घेतलेला आहे, आता त्याच्यावर टाकून घेऊया. आणि चमच्याच्या सहाय्याने असं पसरून घ्यायचं आपल्याला गोल. आणि झाकण ठेवायचं आपल्याला त्याच्यावर 2-3 मिनिट आणि मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. आता झाकण काढूया आणि त्याला पलट करून घेऊया.
हे बघा किती छान झालेलं आहे मस्तपैकी. तर असं आपल्याला दोघं साईडनी छान शेकून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता काढून घेऊया. हे बघा किती छान मस्तपैकी नाश्ता तयार झाला आपला. अगदी झटपट नाश्ता बनतो हा आणि करायलाही सोपा आहे, कमी वेळात बनतो आणि घरात सगळ्यांना आवडतो, मुलांना तर खूपच आवडतो माझ्या. तर अगदी झटपट बनतो बघा. असं पसरून झाल्यावर पूर्ण आजूबाजूने तेल टाकून घ्यायचं आहे आणि मग झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटांनंतर पलट करायचं. हे बघा माझ्या मैत्रिणींनो, आपलं टोमॅटो ऑमलेट किती छान तयार झालेलं आहे. तर सकाळी तुम्ही नाश्त्यालाही किंवा डब्यालाही देऊ शकतात. तर याला तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतात मस्तपैकी. एकदम टेस्टी झालं आहे. तर आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर न्यू असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाच प्रेस करा. तर भेटू आपण अशाच नवीन चमचमीत रेसिपीमध्ये. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघतात त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching my video.